Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या द स्टोरीजला. एका विख्यात संताला भेटण्यासाठी एक राजा आला आणि म्हणाला, तुम्ही मला त्या स्थितीमध्ये घेऊन जा ज्या स्थितीमध्ये तुम्ही आहात. संताने म्हटले, महाराज, मी तुम्हाला त्या अवस्थेत निश्चित घेऊन जाईन, पण माझी एक अट आहे. उद्या पहाटे चार वाजता तुम्ही माझ्या कुटीवर या. राजा म्हणाला, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे राजा कुटीवर आला. राजाने कुटीच्या दारापाशी येताच संतांच्या नावाने हाक मारली. त्याबरोबर आत जागे असणाऱ्या संतांनी विचारलं, कोण आले आहे? राजाने सांगितले, मी राजा आलो आहे. संतांनी सांगितले की उद्या या. राजाला विचित्र वाटले, पण तो तेथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी देखील पहाटे पहाटे चार वाजता राजा एकटा पुन्हा कुटीपाशी गेला. त्याने हाक मारली. संतांनी तोच प्रश्न विचारला. राजाने यावेळी उत्तरात थोडीफार सुधारणा केली, कारण मी राजा आलो आहे हे वाक्य संतांना आवडले नसेल, म्हणून राजाने सांगितले, मी आलो आहे. संतांनी सांगितले, उद्या या. तिसऱ्या दिवशी पुन्हा गेला राजा. दोन दिवसांप्रमाणेच घडले. यावेळी राजाने उत्तर दिले, मी आहे. संतांनी पुन्हा उद्या या असे सुनावले. राजा चौथ्या दिवशी मात्र विचारात पडला, आता आज जावे की नको? तीन दिवशी तर संतांनी परत पाठवले आणि काहीही उत्तर दिलं तरीसुद्धा संत हाकलूनच देत आहेत, त्यापेक्षा न जाणे चांगले. अशाच विचारात असताना मात्र आता तीन दिवस हाकलून दिले आहे, आता चौथ्या दिवशी तरी जाऊन बघू असा राजाने विचार केला. म्हणून मग चौथ्या दिवशी पण राजा गेला. त्याने संतांच्या नावाने हाक मारली. संतांनी पुन्हा आतूनच विचारले, कोण आहे? मात्र यावेळी राजाला काय उत्तर द्यावे काही सुचलेच नाही. त्यामुळे तो काहीच न बोलता गप्पच राहिला. मग काही क्षणातच आतून संत बाहेर आले. त्यांनी राजाला जवळ घेतले, घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, राजन, तुम्ही परीक्षेत उत्तीर्ण झालात. पहिले तीन दिवस तुमच्या उत्तरात तुम्ही मी आलो आहे, मी राजा आलो आहे, मी मी असे उद्गार काढले, पण मी तर तुम्हाला एकट्यानेच बोलावले होते. तुम्ही तुमच्या मीपणाला देखील बरोबर घेऊन आलात.
म्हणजेच काय, मानवी जीवनात या मीपणाला काहीही स्थान नाही आहे. मीपणा जर सोडला तर खूप काही शिकावयास मिळते. असं म्हणतात ना की मानवाने जर मीपणा सोडला तर खूप काही गोष्टी तो प्राप्त करू शकतो. मीपणाचा मृत्यू ज्या दिवशी मानवातून होतो तो त्या दिवशी संतत्वाकडे वाटचाल करू लागतो. तर माझ्या आजच्या या द स्टोरीजमधून तुम्ही काय शिकलात? जर वेळ मिळाला तर नक्की कमेंट करा आणि तात्पर्य नक्की कळवा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया ज्या की कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की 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 कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.